नमस्कार मित्रांनो, 26 जून 2024 या दिवशी मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली होती. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासनाने काही निर्णय घेतले आहेत. ते निर्णय काय आहेत आणि कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला अशीच नवनवीन माहिती भेटत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पहिला निर्णय, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्यासाठी $310 मिलियन कर्जास मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या टप्पा 2 मधून 3909 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची दर्जोन्नती करण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून $310 मिलियन कर्ज घेण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. दुसरा निर्णय आहे, मुंबई मेट्रो 3 लवकरच सुरू होणार. शासनाच्या हिश्श्याची रक्कम थेट मुंबई मेट्रो रेलला देण्यास मान्यता दिलेली आहे. मुंबई मेट्रो 3 लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने राज्य शासनाच्या हिश्श्याची 1163 कोटी एवढी रक्कम MMRDAला देण्याऐवजी मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनला देण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तिसरा मंत्रिमंडळ निर्णय आहे, पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता देण्यात आलेली आहे. पुणे रिंग रोड पूर्व प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी 5,500 कोटी हुडकोकडून कर्जरूपाने घेण्यास आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमधील चौथा निर्णय, विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता 75,000 ऐवजी 10,000 रुपयांचे शुल्क. पतीच्या मृत्यूपश्चात महिलांना त्यांच्या मिळकतीवर वारस म्हणून नोंद करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून वारसा प्रमाणपत्र घ्यावे लागते. त्यासाठी आकारण्यात येणारे 75,000 रुपयाचे शुल्क कमी करून 10,000 रुपये करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. पाचवा निर्णय आहे, चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्ट्यावरील मुद्रांक शुल्कास सूट देण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा खनिज प्रतिष्ठान चंद्रपूर व टाटा न्यास ट्रस्ट यांच्या माध्यमातून खाजगी भागीदारी तत्वावर चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनच्या माध्यमातून 100 खाटांचे कर्करोग रुग्णालय सुरू करण्यात येत आहे. या फाउंडेशनला जमीन भाडेपट्ट्याच्या करारनाम्यासाठी द्याव्या लागणाऱ्या मुद्रांक शुल्कातून सूट देण्याचा निर्णय आज झालेला आहे. विरार ते अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने मागणी केल्यानुसार या कर्जासाठी शासन हमी देण्यात येईल. एकूण 1130 हेक्टर जमिनीचे भूसंपादन करावयाचे असून एकूण 215.80 हेक्टर जमिनीचे भूसंपादन झाले आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी 2,341 कोटी 71 लाख रुपये निधी देण्यात आलेला आहे. सातवा निर्णय आहे, रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा करायची आहे आणि रेसकोर्सवर कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम होणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. महालक्ष्मी रेसकोर्स येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेंट्रल पब्लिक पार्क हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येत असून तो विहित कालावधीत पूर्ण करण्याचे राज्य शासनाने ठरविले आहे. या संदर्भात मे रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय आहेत. तुम्ही सविस्तर वाचून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.